ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये ही आमची भूमिका आम्ही आज ह्या व्यासपीठावरनं जाहीर करतो आहोत. कुठ-, कुठल्याही प्रकाराने कुठल्या असं आहे की ओबीसीला आरक्षण देण्यासाठी योगदान कोणाकोणाचं आहे असा जर प्रश्न विचारला तर पहिलं योगदान जर कोणाचं असेल तर ते भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. तीनशे एक्केचाळीसावं कलम आणलं आणि इथला जो क्षुद्र आहे, ज्याला आज आपण नवीन नावाने ओळखतो ओबीसी, तो ओबीसी नाही आहे, तो इथला क्षुद्र आहे, ज्याला मूळ व्यवस्थेतच कधी विचारात घेतलं नव्हतं. इथला कोळी, माळी, सोळी, वंजारी, धनगर असे महाराष्ट्रात तीनशे सेहेचाळीस जाती आहेत आणि पूर्ण भारतात जवळजवळ साडेसात हजार जाती आहेत. यांना कधीही मुख्य प्रवाहात घेतलं नव्हतं आणि याची खंत ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात होती. अतिक्षुद्र आणि क्षुद्र हे दोन बाबासाहेबांच्या नजरेसमोर होते. अतिक्षुद्रांना आरक्षण देण्यात बाबासाहेब यशस्वी झाले. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की जे क्षुद्र दऱ्याखोऱ्यात राहत आहेत, ज्या क्षुद्रांचं प्रतिनिधित्व महात्मा फुलेंनी केलं होतं, आणि महात्मा फुले माळी होते आणि त्यांनी माळी आणि तत्सम सगळ्या जातींच्या व्यथा या ब्रिटिशांसमोर मांडल्या होत्या. त्या क्षुद्रांच्या व्यथा होत्या, ज्या गावकुसाबाहेरच्यांच्या व्यथा होत्या, त्यांचा आदर्श ठेवत मी संविधान बनवलंय असं कोण म्हणाले होते? असं भीमराव बाबासाहेब आंबेडकर म्हणाले.